शिंदखेडा मतदारसंघातील जनता शोषित आहे. सर्वसामान्य महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते विरोधात पोलीस प्रशासनास हाताशी धरून इंग्रजांसारखी जुलुमशाही या मतदारसंघात सुरू आहे. त्यामुळे जनतेला सोबत घेऊन जन आंदोलन उभारण्यात येईल, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे यांनी दिली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे, माजी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती विठ्ठलसिंग गिरासे, महेंद्र निकम, अरुण सोनवणे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख गिरीश देसले, शैलेश सोनार, राजेंद्र देशमुख, ब्राह्मणे सरपंच प्र सुरेश भील, उपसरपंच देवानंद बोरसे, हिरालाल बागले, राहुल माणिक, देविदास मोरे, दुर्गेश पाटील आदी महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. पत्रकार परिषदेतून प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व माजी जिल्हा परिषद सदस्य कामराज निकम यांच्यावर दाखल केलेला खोट्या गुन्ह्याची माहिती देत शिंदखेडा मतदारसंघात जणू बीड पॅटर्न सत्ताधारी व मंत्री जयकुमार रावल राबवत असल्याचा आरोप करत याबाबत विरोधी पक्षाच्या आमदारामार्फत जाब विचारला जाईल. शिंदखेडा मतदारसंघातील मंत्री जयकुमार रावल हे सत्तेचा गैरवापर करून महाविकास आघाडीचे पदाधिकाऱ्यांवर खोटे गुन्हे दाखल करण्यास प्रशासनाला भाग पाडत आहेत. याबाबत गेल्या 5 वर्षातील मालिका वाचून दाखवत माजी मंत्री डॉक्टर हेमंत देशमुख यांच्यावर बालिकेवर अत्याचार केलेला खोटा गुन्हा, माजी नगराध्यक्ष स्वर्गीय गुलाबदादा सोनवणे, रामभाऊ माणिक, डॉक्टर रवींद्र देशमुख, अनिता गिरासे, डॉक्टर नितीन चौधरी साळवे, सरपंच संतोष वाघ, डॉक्टर भरत राजपूत, सोनू झालसे, शाणाभाऊ सोनवणे असे असंख्य पदाधिकारी व कार्यकर्तेवर राजकीय द्वेषापोटी खोटे गुन्हे दाखल केले असून याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. दिनांक 27 मे रोजी ब्राह्मणे येथे भाजपा युवा मोर्चा पदाधिकारी राहुल निकम यांनी ग्रामपंचायतची परवानगी न घेता बेकायदेशीर नळ कनेक्शन हॉटेलसाठी जोडून घेतली. याबाबत आदिवासी सरपंच सुंदरबाई भील व सदस्य वैभव निकम यांनी विचारपूस केली असता एवढ्यावरून माजी जिल्हा परिषद सदस्य व राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते कामराज निकम, वैभव निकम, स्वप्नील निकम व पिता पुत्रांवर राजकीय द्वेषापोटी खोटा गुन्हे पहाटे 4:36 ला दाखल करून कामराज निकम यांना तात्काळ अटक करून घेत बेकायदेशीर शस्त्र किंवा दारुगोळा बाळगणे, बंदूक व दारुगोळा मिळवणे, बाळगणे किंवा वाहून नेणे, हत्येचा प्रयत्न, स्वेच्छेने दुखापत करणे, आत्महत्या करण्यास प्रवृत्त, गुन्हेगारी धमकी देणे, आगीने मालमत्तेचे नुकसान, जीवे मारणे, शांततेचा भंग अशी तिघांवर 10 खोटी कलमे लावण्यात आली. महात्मा गांधी तंटामुक्त अभियान अंतर्गत गावातील लोकांना भांडणापासून व पर्यायाने गुन्ह्यांपासून प्रवृत्त करणे, गावातील सामाजिक सलोखा व शांतता टिकून राहणे, ब्राह्मणे गावात नळ जोडणीवरून किरकोळ भांडणात तंटामुक्त गाव समिती पटलावर आणून सोडवता आले असते, पण केवळ राजकीय द्वेषापोटी खोटे गुन्हे दाखल करून वाद विकोपाला गेला आहे. सदरील खोटा गुन्हा मागे न घेतल्यास महाविकास आघाडीच्या वतीने तालुक्यात जन आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा यावेळी दिला.
बाबडी जनता आहे, भांडण करायचं आणि काही राजकीय द्वेषापोटी आणि राजकीय लाभासाठी काही लोक याचा गैरफायदा घेत आहेत आणि गोरगरिबावर खोटे गुन्हे दाखल करायचं काम करतात आणि याला पोलीस प्रशासन पूर्णपणे जबाबदार आहे. पोलीस प्रशासन अशा गोष्टींना त्यांनी थारा द्यायला नको, परंतु पोलीस प्रशासन अशा गोष्टींना थारा देऊन गोरगरिबांना एक अत्यंत अटकेत टाकण्याचं, नांदण्याचं काम करत आहे. या पुढील काळात आम्ही प्रशासनाला आपल्या माध्यमातून सगळ्यांना त्यांना इशारा देतोय की या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये राजकारणाच्या वेळेस राजकारण बाजूला ठेवून लोकांना शांततेने सुलभतेने जगू द्यायला पाहिजे. हे दाखल होत असलेले खोटे गुन्हे हे मागे घेतले गेले पाहिजेत. पोलिसांनी त्याची शहानिशा केली पाहिजे. कोणी आलं दाखल करायला खरोखर झालंय का नाही. माझा पोलीस प्रशासन आपल्या माध्यमातून अजून एक प्रश्न आहे. ज्या फिर्यादीने राहुल निकम आणि त्याचा मित्र राहुल पाटील यांनी ही फिर्याद दिलेली आणि त्यांनी अशा पद्धतीने 10 कलमं लावलेले आहेत, त्यांनी तपास केला का? यांना किती प्रकारे मार बसलेला आहे, यांच्यावर अंगावर किती खर्चटलेलं आहे? माझ्या माहितीनुसार आणि मी काल बामणे गावाला भेट दिली असता बामणे गावातील ग्रामस्थांशी, माझ्या महिला भगिनींशी, तरुणांशी चर्चा केल्यानुसार गावातील सगळ्यांचं असं म्हणणं आहे की त्याला त्याच्या अंगावर एक खर्चाटा सुद्धा नाही आहे. जर त्याच्या अंगावर एक खर्चाटा नसेल तर एवढे मोठे कलम लावणं आणि एवढे मोठे मोठ्या प्रमाणात गुन्हा दाखल करणं एक प्रकारे राजकीय सूड उगवण्याचा हा प्रकार स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्याकडनं होतोय. आणि हे याच्यापुढे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सोबत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, इतर मित्र पक्ष आम्ही कोणी खपवून घेणार नाही. आम्ही सर्वांना सोबतीला घेऊन, जनतेला सोबतीला घेऊन या तालुक्यात जनतेच्या लढाईसाठी, जनतेच्या न्यायासाठी एक जन आंदोलन उभारण्याचा पुढे आम्ही आमचा प्रयत्न राहील. अशीच प्रशासनाकडे आमची मागणी आहे की आपण तातडीने याच्याने गांभीर्याने लक्ष देऊन आमच्या काही पदाधिकाऱ्यांनी, महाविकास आघाडी पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी महोदयांना भेटून हे सगळं निवेदन दिलं आहे, त्यांना याच्यात लक्ष घालायला सांगितलं आहे. मला वाटतं हे.